नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काजल ही कला आणि दिनकर यांना सांगत असते की मावशीचं घर हे आपलं घर आहे हे दाखवण्याचं आई आणि ताईचं जे नाटक चालू आहे ते मला अजिबात आवडलेलं नाही. तर कला म्हणते की काजल शांत हो. दिनकर म्हणतो की काजल एकदम बरोबर बोलते, मला सुद्धा ते आवडलेले नाही. तेव्हा कलासुद्धा म्हणते की आपण हे सर्व सांगून त्यांना नाही आवडले, उलट आपल्याला त्रासच झाला, त्यामुळे आपण नाही समजावले ते चांगलेच राहील. तेव्हा काजल म्हणते की आपण हातावर हात ठेवून गप्प राहायचे का? तेव्हा कला म्हणते की अगं मी तसे नाही सांगत, त्यापेक्षा आपण समोर जी परिस्थिती आहे ती स्वीकारू, त्यामुळे आपलाच त्रास कमी होईल आणि फक्त हा थोड्या वेळाचा प्रश्न आहे, मग सर्व काही व्यवस्थित होईल. तेव्हा दिनकर म्हणतो की नाही कला, ही फक्त आता सुरुवात आहे, जर हे लग्न ठरले तर पुढे जाऊन खूप मोठा असा गोंधळ होईल. तेव्हा कला दिनकरला म्हणते की बाबा जे काही होईल ते चांगलंच होईल, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आता बाहेर जाऊन बसा. तर दिनकर म्हणतो की ठीक आहे कला. काजल आणि दिनकर बाहेर जातात. त्यानंतर इकडे संगीता ही आवरासावर करत असते. तेवढ्या तेथे क नैना येते आणि नैना म्हणते की मम्मा मला तुला काहीतरी सांगायचं, प्लीज ऐकून घे. संगीता म्हणते की अगं पाहुणे येण्याची वेळ झाली, आता नको, फोटो वगैरे व्यवस्थित सर्व काही काढून ठेवले ना. तर नैनाला खूप टेन्शन आलेले असते, कारण तिला आईला हे सर्व सांगायचे असते आणि मम्मा तर काहीच ऐकून घ्यायला तयार नाही. आज जर हे लग्न अद्वैतबरोबर जर ठरले सगळा पॉ प्रॉब्लेम होऊन बसेल, काही झाले तरी मला आज आईला सर्व काही सांगावेच लागेल. तेवढ्यात सुकन्या येते आणि संगे घरी गेल्यानंतर तू आपल्या कलेची पहिली दृष्ट काढ, खरंच किती गुणी मुलगी आहे ग कला, सगळं खरंच किती छान आवरून ठेवले तिने. तेव्हा संगीता म्हणते की खरंच मला कलाचा खूप आधार आहे. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वजण मस्त तयार होऊन इकडे नैनाच्या घरी म्हणजे सुकन्याच्या घरी यायला निघलेले असतात. तर रजनी म्हणत असते की अगोदर मला चेक करून द्यात की सर्व काही व्यवस्थित घेतले की काय, नाहीतर लग्न ठरल्यानंतर नैनाला जी साडी द्यायची आहे तीच घरी विसरून राहील. तेव्हा आबा म्हणतात की अगं दोन सुना असताना हे सर्व कसे होईल, कारण घराचं उत्तम व्यवस्थापन कसे करायचे हे सरोज आणि रजनीकून शिकावे आणि आमची नातसून या घरामध्ये आल्यावर तुम्ही सुद्धा तिला व्यवस्थित काही शिकून तुमच्यामध्ये सामील करून घ्यात, तुमच्यासारखं सुद्धा तिने पुढं जाऊन हे घर सांभाळलं पाहिजे. तेव्हा सरोज म्हणते की आबा तिला अगोदर घरी तर येऊन द्या, आम्ही सर्व काही व्यवस्थित शिकू तिला. सर्वांना खूप हसू येत असते. तेव्हा आबा म्हणतात की फक्त तिला शिकण्याची हौस पाहिजे. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा काळजी करू नकास, त्या सर्व ह्या आवडीने शिकतील. अद्वैतचे ते बोलणे ऐकून सर्वजण मात्र अद्वैतकडेच बघू लागतात. तर अद्वैत विचारतो की काय झाले, असे का बघता? तेव्हा सर्वांना तर हसू येते. तर आबा खुशून म्हणतात की म्हणजे आता आमचा नातू प्रेमवीर झाला.
तेव्हा रोहिणी म्हणते की काय प्रेमवीर, मग आता निघायचे का? रजनी म्हणते की हो, लग्न तर अजून ठरायचे, परंतु आत्ताच बायकोची कशी बाजू घेतो, म्हणून सर्वजण अद्वैतला चिडू लागतात. त्यानंतर इकडे सुद्धा सर्वजणी मस्त तयार झालेले असतात. तर कला म्हणते की मी सर्व काही तयारी करून ठेवलेली आहे, मी सरबतसुद्धा फ्रीजमध्ये तयार करून ठेवलेले आहे, परंतु थंडीचे दिवस असल्यामुळे सरबत कोणी घेणार नाही आणि पाण्याच्या बॉटलसुद्धा व्यवस्थित भरून ठेवले आहे. तेव्हा सुकन्या म्हणते की संगीता खरंच कला किती करत असते ग, तुझा उजवा हात आहे तो. तेव्हा संगीता म्हणते की हो, खरंच माझी कला सर्व काही करत असते. तेव्हा कला म्हणते की तुम्ही दोघी फक्त माझं कौतुक करता, परंतु जेव्हा पाहुणे येतील तेव्हा मी तेथे नसेल, म्हणून तुम्हाला हे सर्व सांगते. आणि संगीताला म्हणते की आई, ती मंडळी आता येतच असतील, उशीर होईल, मी निघते. आणि जाताना संगीताला म्हणते की आई, साडी खरंच तुला खूप सुंदर दिसते. तर संगीता म्हणते की अगं तुझ्या मावशीने मला घालण्यासाठी दिली. तर कला लगेच मावशीला thank you बोलते. तर मा सुकन्या म्हणते की अगं thank you कसले, आमची संगीता जगात भारी आहेस. नैना मात्र याकडे तिचे लक्ष नसते, ती टेन्शनमध्येच असते. तर कलाचे तिच्याकडे लक्ष जाते आणि कला नैनाला प्रेमाने मिठी मारून ऑल the best कारण आणि तेवढ्यात कला जायला निघते तर समोर ती मंडळी आलेली असतात. तर कला म्हणते की आई, आता तर ती मंडळी आली सुद्धा. आणि कलाला तर धक्काच बसतो, ती लगेच दरवाजा मागे लपते. तेव्हा कला म्हणते की आई, आता मला तर जायचे. तेव्हा संगीता म्हणते की कला, तू आता कुठेही जाऊ नकोस, त्यांनी तुला जर बाहेर जाताना बघितले तर काय करणार? तर सुकन्या म्हणते की हो. आणि सर्वांना खूप टेन्शन येते. तेव्हा संगीता ही सुकन्याला सांगते की तू त्यांचं स्वागत कर आणि कलाला हाताला धरते आणि तिला आतमध्ये घेऊन जाते. तर सर्वजण येतात आणि सुकन्या बाहेर उभी राहून त्यांचे स्वागत करत असते. तर सर्वजण हे आश्चर्याने सुकन्याकडेच बघू लागतात. त्यानंतर इकडे संगीता ही कलाच्या हाताला धरते आणि तिला इकडे रूममध्ये घेऊन आलेली असते. कला म्हणते की अगं आई, हात सोड माझा. संगीता म्हणते की अगं आईसाठी इतकं कर, तुझ्या बहिणीचं लग्न जमले, तू समजून घेण्याचा प्रयत्न कर. त्यानंतर इकडे बाहेर सुकन्या तिची ओळख करून देते, मी नैनाची मावशी आहे असे सांगते आणि त्यांना आतमध्ये बोलावते आणि संगीताला आवाज देऊन तिला बाहेर बोलावते. तर संगीता नैनाला म्हणते की तू लवकर तयार हो, लाली पावडर सर्व काही व्यवस्थित लावून घे, मी आवाज दिल्यानंतर तू बाहेर कॉफीचा ट्रे घेऊन ये लाजत ठुमकत. आणि सर्वांना बाहेर जाण्यासाठी सांगून पुन्हा कलाजवळ येते आणि तिचा प्रेमाने केस घेऊन बाळा समजून घे, तुझ्या आईला माफ कर असे बोलून ती दरवाजा लावून घेते आणि बाहेर येते. तेव्हा ते घर बघून सर्वजण संगीताला म्हणत असतात की खरंच खूप सुंदर घर आहे, तर रोहिणी मात्र मनात विचार करत असते की खरंच ही तिने एका रात्रीमध्ये इतकं घर मॅनेज केलं आणि संगीताला म्हणते म्हणते की तुमचं कपिल तीर्थातलं घरसुद्धा खूप सुंदर आहे बरं का. तेव्हा रोहिणी लगेच म्हणते की सरोज वहिनी, आपण अगोदर घर बघून येऊयात आणि मग नंतर काय ती बोलणी करूयात. तर आबा म्हणतात की अगं घर नंतर बघता येईल, अगोदर घरातील माणसांना भेटूयात. तेव्हा आबा त्यांची ओळख करून देते आणि संगीता लगेच दिनकरची ओळख करून देऊन कलाचे वडील असे म्हणणार तर लगेच पुन्हा शांत होते आणि नयनीचे वडील वडील आहेत असे ओळख करून देते. सर्वांची ओळख करून दिल्यानंतर संगीता म्हणते की हे आपले जावई बापू आहे का, आणि पुन्हा सॉरी बोलते कारण लग्न होण्या अगोदरच मी ठरवून टाकले आणि दिनकरची आणि अद्वैतच्या वडिलांची ओळख करून देते. तेव्हा आबा विचारतात की तुमचा बिझनेस, तेव्हा लगेच संगीता म्हणते की हो त्यांचा बिझनेस आहे ना. तर दिनकर सांगायला लागतात की माझी कला आहे ना. तेव्हा लगेच संगीता म्हणते की हो ते बिझनेसलाच आपली कला मानतात, म्हणून त्यांनी आपली कला मानून हा सर्व बिझनेस इतका वाढवला आणि हे वैभव मिळवले. तेव्हा रोहिणी मात्र खूप खुश होते आणि मनात म्हणत असते की तेच खरे मिसळ स्टॉल, त्याला आबांनी एकदा भेट द्यायलाच हवी आणि मग समजेल यांना यांची आट. त्यानंतर इकडे कला रूममध्ये अंबाबाईला प्रार्थना करते की सर्व काही आईच्या मनाप्रमाणे होऊन दे. त्यानंतर इकडे संगीता ही म्हणते की आम्ही सुद्धा बिझनेसमध्ये बिझी, तुम्ही सुद्धा बिझी, त्यामुळे आता जो टाईम काढला त्याबद्दल thank you. तेव्हा सरोज म्हणते की तुमचं बरोबर आहे, परंतु ज्याच्यासाठी आपण येथे जमलो ते काम पूर्ण करून घेऊयात. आपल्या गप्पा सुरू राहणार, परंतु अद्वैतचे लक्ष मात्र आतमध्ये आहे. सरोज ही हसूनच नयनाला बोलवण्यासाठी संगीताला सांगते. तर अद्वैतला हसू येते. तर रोहिणी म्हणते की काय अद्वैत, नयनाला बोलवायचे का? अद्वैत म्हणतो की मी काय सांगणार. तर संगीता म्हणते की ती सुद्धा केव्हापासून वाटच बघते आणि नयनाला ती आवाज देऊ लागते. तेव्हा संगीता मात्र सर्वांना कॉफी देण्यासाठी सांगते. तर नयना सर्वांना कॉफी देते आणि अद्वैत जवळ येते, अद्वैतकडे बघत असते आणि अद्वैत नयनाकडे. तेवढ्यात नयनाच्या हाताला थोडंसं गरम लागते आणि ती आई गं असे बोलते. तर अद्वैत लगेच उठतो. तर नयना म्हणते की नाही अहो ठीक आहे, आणि पुन्हा अद्वैत जागेवर बसतो. तेव्हा ती नंतर राहुलला कॉफी देते. तर राहुल हा आपल्या हाताने नयनाच्या हाताला स्पर्श करतो. तर नयना खूप खुश होऊन राहुलकडे बघू लागते. त्यावर सुकन्या ही नयनाला सर्वांना नमस्कार करण्यासाठी सांगते. सुकन्या ही अगोदर आजोबांच्या पाया पडण्यासाठी नयनाला सांगते, कारण घरातील ते सर्वात मोठे आहे. तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की अगं पाया पडायची काही गरज नाही, तू येथून एक नमस्कार कर, मग सर्वांच्या पाया पडल्यासारखेच होईल. तेव्हा नयना समोर उभी राहून नमस्कार करून खाली नमस्कार करते. तेव्हा सर्वजण खुश होतात. तर रजनी ही नयनाला म्हणत असते की अगं उभी का, ए बस ना. तेव्हा नयना खाली बसते. तर राहुलचे पूर्ण लक्ष नयनाकडे असते. तेव्हा आबा हे अद्वैतला विचारतात की आता तुमची बोलणी वगैरे सर्व काही झाले असेल भेटगाठ, तर पुढची बोलणी सुरू करायची का? तेव्हा अद्वैत हो बोलतो तर राहुल लगेच जोराने कप हा आदळतो. तेव्हा सर्वजण राहुलकडे बघू लागतात आणि पुन्हा लगेच तो सॉरी बोलतो. त्यानंतर इकडे कला रूममध्ये बोर होत असते म्हणून ती वाचण्यासाठी एक बुक्स घेते आणि त्या बुकचा धक्का तेथील समोर असलेला फ्लॉवर प्लांट खाली पडते आणि फुटली जाते आणि ते आवाजाने सर्वजण तिकडेच बघू लागतात. तर रोहिणी म्हणते की आतमध्ये कोणी आहे का, कसला आवाज आला तिकडे? तेव्हा संगीता म्हणायला लागते की आतमध्ये आमची कला, आणि पुन्हा थांबते की आमची काजल आतमध्ये आहे, तिचा धक्का लागला असेल आणि काहीतरी खाली पडले असेल. फॉरेनला शिकण्यासाठी असते ना ती, आत्ता आलेली आहे, काहीतरी धडपडत असेल, मी बघून येते जरा. म्हणून संगीता घाबरतच किचनमध्ये येते आणि पाणी पित असते. तेवढ्यात सुकन्या येते आणि तिला तर ठसकाच लागतो. तेव्हा सुकन्या तिला शांत करते. संगीता घाबरतच विचारते की सर्व काही ठीक आहे ना? सुकन्या म्हणते की हो. तेव्हा सुकन्या म्हणते की मी आतमध्ये कलाकडे जाते, तिला काही चहा कॉफी वगैरे काही लागते का विचारून येते, कारण सकाळपासून कामच करत आहे. सुकन्या जायला निघते तर संगीता तिच्या हाताला धरते आणि ते सर्व तू करशीलच, परंतु कलाला सांग की आईने जे काही सांगितले की आवाज करू नकोस. तेव्हा सुकन्या म्हणते की अगं ती मुद्दामहून नाही करणार आणि मी सांगते तिला, तू इकडे बाहेर लक्ष दे, अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा इकडे कला ही दरवाजात येते आणि दरवाजा ठोठवण्याचा आवाज तिला येऊ लागतो. ती उघडण्या उघडण्यासाठी लागते आणि पुन्हा थांबते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा दाराशी आलेला असतो आणि नैना समजून तो कलालाच म्हणतो, मी समजू शकतो की तुला या सर्वाचं खूप टेन्शन आले असणार, परंतु इथून पुढे मी तुला कधीही एकटं असं वाटून देणार नाही. त्यानंतर इकडे राहुल हा नैनाला बाहेर भेट बघायला येणे हे किती विचित्र कॉन्सेप्ट आहे. मी जर असतो मी डायरेक्टली सांगितले असते की मला नैना आवडते. तर इकडे अद्वैत हा कलाला रूममध्ये म्हणजे दरवाजा लावेल असतो आणि दरवाजाच्या बाहेरूनच I love you बोलतो आणि मी तुला आवडतो का नाही, तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही असे विचारतो. तेव्हा कलाला नाईलाजाने आतमधून आहे असे म्हणावे लागते. तर अद्वैतला खूप आनंद होतो आणि अद्वैतने तो आवाज ओळखलेला असतो. तो पुन्हा मागे वळून दरवाजाजवळ येतो. तेव्हा आता इकडे कला खूप घाबरलेली असते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.